आंब्याचा सीझन जाण्या अगोदर ही रेसिपी ना एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप झटपट होते. शिवाय ही रेसिपी बनवत असताना गॅस अजिबात पेटवायचा नाहीये, यामध्ये दुधाचा वापर करायचा नाहीये, तरीसुद्धा मस्त अशी स्मूथ सिल्की हे डेझर्ट बनवून तयार होतं आणि तेही अगदी घरच्या घरी. विशेष म्हणजे हे डेझर्ट बनवत असताना याला साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं, वेळसुद्धा कमी लागतो आणि खायला जर म्हणाल ना अगदी रुचकर लागतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बघा, मँगो डेझर्ट बनवण्यासाठी ना इथं मी फक्त तीन साहित्य घेतले. तर इथं एक आंबा घेतलेला आहे आणि हे जे बिस्किट घेतले ना मी, तर हे डार्क फॅन्टसी बिस्किट जे मुलांना खूप आवडतं, यामध्ये चॉकलेटसुद्धा असतं म्हणून हे बिस्किट घेतलेले आहे मी. आणि इथं एक आठ ते नऊ बदाम घेतलेले आहेत. तर इथं मी बदाम घेतले, तुम्ही कुठलाही आहे ना काजू किंवा पिस्तासुद्धा घेऊ शकता. आता सुरुवातीला आहे ना आपल्याला जे आपण बदाम घेतले होते ते क्रश करून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट बारीक किसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता जर अशी मशीन नसेल जर तुमच्याकडं, पण माझ्याकडे ही छोटीशी मशीन होती म्हणून आहे ना याचे मस्त असे काप तयार होतात आणि हे काप आहेत ना डेझर्टमध्ये अगदी सुरेख असे दिसतात. तर हे मशीनमध्ये घालून आहे ना फक्त असं क्रश करून घ्यायचे, अगदी काही मिनिटामध्ये सेकंदामध्ये याचा असा चुरा तयार होतो, बघू शकताय तुम्ही. आता इथं ना बघा मी आंबा कट करून घेतलाय, फक्त एकच आंबा घेतलेला आहे आणि इथं जे बिस्किट होतं ना त्याचं पेपर काढून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला आपल्याला बिस्किट आहे ना मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडं जर हे बिस्किट नसेल ना तर कुठलंही चॉकलेट फ्लेवरचं बिस्किट तुम्ही यामध्ये घालू शकता, नाहीतर मग कुठलंही आहे ना अगदी गोड बिस्किटचा वापरसुद्धा करू घेऊ शकता. आता हे सगळं मिक्सरमध्ये घातलेलं आहे मी आणि मिक्सरमधून आहे ना याची बारीकसर अशी पावडर करून घ्यायची आहे. तर यामध्ये बघा थोडंसं चॉकलेट असल्यामुळे आहे ना याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता हे पावडर आहे ना एका डिशमध्ये मी काढून घेते. आणि हो, तुम्ही आधी कधी असं डेझर्ट घरामध्ये ट्राय केलंय का? खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त आणि यमी लागतं हे डेझर्ट. आता इथं बघा बिस्किटाची पावडर करून तयार झालेली आहे आणि मँगो आपल्याला जो आंबा घेतला होता तो सुद्धा मिक्सरमधून असा फिरवून घ्यायचा आहे. आणि जर तुमचा आंबा जास्त गोड असेल ना तर तुम्ही यामध्ये साखर घालू नका आणि जरी कमी गोड असेल तर यामध्ये अगदी एक चमचा तुम्ही साखर घालून घेऊ शकता. तर माझा जो आंबा होता ना तो गोड थोडासा जास्त होता म्हणून यामध्ये मी साखर घातलेली नाहीये. आता याला ना आपल्याला सेट करायचंय, तर त्यासाठी नाही इथे एक छोटीशी अशी भरणी घेतलेली आहे मी. जर तुमच्याकडे बाऊल असेल किंवा छोटासा कप असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सेट करून घेऊ शकता. तर सुरुवातीला आहे ना इथं जी आपण बिस्किटाची पावडर केली होती ना ती सगळी घालून घ्यायची आहे. आता इथं मी आहे ना एकच थर देणार आहे बिस्किटाचा. जर तुमच्याकडं बिस्किटं जास्त असतील ना तर याचा थर तुम्ही दोन किंवा तीन सुद्धा देऊ श देऊन घेऊ शकता. खूप मस्त लागतं आणि खरं सांगते पहिल्यांदा मुला मुलांसाठी आहे ना वेगळं काहीतरी ट्राय करावं आणि ती रेसिपी आहे ना तुमच्यासोबत सुद्धा मला शेअर करावीशी वाटली. पण खरं सांगते मुलांना इतकं आवडलं नाही, त्यांनी मला सांगितलं की परत जर बिस्किटं आणली ना तर आम्हाला ती कोरडी खायला देऊ नकोस, त्याचं असं काहीतरी वेगळं बनव. आणि खरंच खूप छान झालं हे डेझर्ट. करायला अगदी सोपं आहे आणि वेळसुद्धा अगदी कमी लागतो. तर इथं बघा हे व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे मी. आता इथं मी एकाच भरणीमध्ये सेट करून घेतलेले. जर तुमच्याकडं जास्त बिस्किट असतील तर तुम्ही आहे ना दोन, तीन किंवा चार बरणींमध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. आणि हे डेझर्ट आहे ना फ्रीजमध्ये अगदी तीन ते चार दिवस राहतं, अजिबात खराब होत नाही. आता इथं जे आपण मँगो वापरला होता ना यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ना हे डेझर्ट अगदी तीन ते चार दिवस मस्त टिकतं सुद्धा. आता दुसरा थर आहे ना मी मँगोचा देऊन घेणार आहे आणि अगदीच पातळसर नाही आणि अगदीच जाडसर सुद्धा थर देणार नाहीये. हलकासा आहे ना, जसा बघा खालचा थर आहे ना तसाच वरचा थर सुद्धा देऊन घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं ना आपण मँगो जर कमी घेतला, अगदी कमी क्वांटिटीमध्ये जर घेतला ना तर खालचा थर जास्त आणि मधला थर जो आहे ना तो अगदी कमी दिसतो आणि त्यामध्ये ना मँगोचा फ्लेवर येत नाही. आता हे हलकंसं आहे ना असं टॅप करून घेते आणि वरतून आहे ना जे आपण बदाम क्रश करून घेतले होते ते घालून घेणार आहे. आणि मी मँगोचा एक थर आणि परत एकदा आहे ना बदामाचा थर, म्हणजे दोन बदामाचे थर आणि दोन मँगोचे थर असं हे डेझर्ट मी सेट केलेलं आहे. आणि हो, तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता, कारण तुम्हाला आहे ना अशा छोट्या छोट्या आणि अगदी इंटरेस्टिंग रेसिपी माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता बघा इथं परत मी आहे ना बदामाचा थर दिलाय आणि त्याच्यानंतर परत मँगोचा थर देऊन घेतलाय. अगदीच पातळसर देऊ नका, नाहीतर मग खाताना आहे ना त्याची चव थोडीशी वेगळी लागेल तुम्हाला. आता परत एकदा आहे ना मी इथं बदामाचा थर देऊन घेते आणि दिसायला बघू शकताय इतकं आकर्षक दिसतं ना की मुला मुलं आहेत ना बाहेरचं आईस्क्रीमसुद्धा नको म्हणतील, इतकं थंड आणि खायलासुद्धा अगदी यमी लागतं. तर दुसरा सुद्धा थर मी असा देऊन घेतलेला आहे आणि तुम्हाला आहे ना ही काच असल्यामुळे ना तुम्हाला अगदी व्यवस्थित असे दिसेल, इतकं छान दिसायला दिसतंय ना. तर आता याच्यावर आहे ना थोडीशी मी तुटी फ्रुटी घालून घेणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही इथं आहे ना पिस्ता थोडासा क्रश करून जरी घातला ना तरी चालेल. आता यावर झाकण ठेवते आणि फ्रीजमध्ये ना आपल्याला फक्त अर्धा तास ठेवायचे, अगदी रात्रभरासाठी सुद्धा ठेवायची गरज नाहीये, कारण मुलं आहेत ना असं वेगळं काही म्हटलं ना की त्यांना दमच निघत नाही. माझ्या घरात तर असंच चालू असतं. आणि इथं बघा हे छान असं सेट झालेले आणि तुम्हाला आहे ना याचा एक तुकडा काढून दाखवते मी. बघू शकताय काढायला अगदी परफेक्ट येते आणि खायला सुद्धा यमी लागतं. नक्की ट्राय करून बघा. चला.